गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकांचा लॉंग मार्च मंत्रालयावर धडकणार. शहापूर तालुक्यातील शासकीय विश्रामगृह येथून सात फेब्रुवारी रोजी गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकांचा लॉंग मार्च आपल्या विविध मागण्यांसाठी मंत्रालयाच्या दिशेने रवाना झाला असून नऊ फेब्रुवारीला हा लॉंग मार्च मंत्रालयावर धडकणार आहे. गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवका अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संपावर गेल्या असून त्याबाबत चर्चा करण्यासाठी महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी एक नोव्हेंबर रोजी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना गटप्रवर्तक आणि आशा स्वयंसेवकांच्या शिष्टमंडळाला बोलावले होते. त्यांच्यासोबत झालेल्या चर्चेमध्ये गटप्रवर्तकांना दहा हजार मानधन, आशा स्वय स्वयंसेवकांना सात हजार मानधन, तसेच दिवाळी भाऊबीज दोन हजार, तसेच गटप्रवर्तकांना आरोग्यवर्धिनीचे पंधराशे रुपये देण्याचे जाहीर केल्याने हा संप मागे घेण्यात आला होता. त्याबाबत शासकीय आदेश निर्गमित करण्याचे मान्य केले होते. मात्र दोन महिन्यांपेक्षा जास्त दिवस उलटले तरी शासकीय आदेश पारित न केल्याने गटप्रवर्तक व आशा सेवकांच्या महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवका संघाने शहापूर ते मंत्रालय असा लॉंग मार्च काढला आहे. मानधनात वाढ, दिवाळी बोनस याबाबत शासनाने त्वरित आदेश पारित करावेत यासाठी अनेक आंदोलने केली तरी आदेश पारित न केल्याने आशा स्वयंसेवकांच्या कृती समितीने पुन्हा बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. कॅबिनेटच्या बैठकीत मानधनात वाढ व दिवाळी भाऊबीजेच्या संबंधित निर्णय घेतला नसल्याने गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकांच्या कृती समितीने सात फेब्रुवारी रोजी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातून शहापूर ते मंत्रालय धडक लॉंग मार्च काढला आहे. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष एम ए पाटील, सरचिटणीस भगवान दवणे, अपर्णा पानसरे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष हे या लॉंग मार्चचे नेतृत्व करत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अपर्णाताई खाडे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे या लॉंग मार्च प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी शहापूरच्या तहसीलदार कोमल ठाकूर ठाकूर उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक राजेंद्र तेंडुलकर यांनी चोख बंदोबस्त राखून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखली. आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.